नमस्कार. आज सोळा ऑगस्ट. हवामान खात्याचा रेड अलर्ट, महाराष्ट्राला पाऊस झोडपणार. महाराष्ट्रातील हवामानाचा आढावा घेऊया. भारतीय हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे, तर मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा राजस्थानच्या जैसलमेरपासून उदयपूर, मध्य प्रदेश, झारखंड आणि बंगालच्या उपसागरापर्यंत पसरलेला आहे. याचा परिणाम महाराष्ट्रात होत आहे. विशेषतः कोकण, घाटमाथा आणि विदर्भात पावसाचा जोर अधिक दिसून येत आहे, तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे. मुंबईसाठी आज हवामान खात्याने रेड अलर्ट जारी केला आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार आज महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये पावसाचे स्वरूप कसे असेल ते पाहू. मुंबई, मुसळधार पाऊस, रेड अलर्ट जारी. मध्यरात्रीपासून पहाटेपर्यंत मरोळ येथे दोनशे सात मिलीमीटर आणि सांताक्रूज येथे दोनशे दोन मिलीमीटर येथे जोरदार पाऊस नोंदवला गेला आहे. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकणात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता. घाटमाथ्यावरही जोरदार सरींची शक्यता. पुणे, घाटमाथा, सातारा, घाटमाथा, मध्य महाराष्ट्रात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता, विशेषतः घाटमाथ्यावर. कोल्हापूर, सांगली जोरदार पाऊस. नाशिक, घाटमाथा आणि पालघर जोरदार पावसाची शक्यता. धुळे, जळगाव, नंदुरबार हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, विदर्भात जोरदार पाऊस होण्याची शक्यता, विजांसह पावसाची शक्यता. अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, वाशिम, विदर्भात विजांसह मध्यम ते जोरदार पाऊस. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, मराठवाड्यात हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. बीड, लातूर, धाराशिव हलका ते मध्यम पाऊस. सोलापूर, नगर, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या माहितीसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या.